रामकृष्ण हरी सर्वांना. आज संत ज्ञानेश्वर महाराज यांचा पालखी सोहळा आज प्रस्थान होणार आहे आणि या प्रस्थानासाठी लाखो वारकरी आज अलंकापुरीमध्ये आलेले आहेत. याच पालखी सोहळ्याचे प्रमुख विकास ढगे पाटीलजी महाराज माझ्यासोबत आहेत. रामकृष्ण हरी महाराज, या वर्षीच्या पालखी सोहळ्याचं काय विशेष असणार आहे?
रामकृष्ण हरी. या वल या वर्षीचा जो पालखी सोहळा आहे तो दरवर्षी सारखाच आहे. विशेष एकच आहे की कोरोनानंतरचं हे दुसरं वर्ष आहे ज्यावेळेस आपण पूर्ण क्षमतेने पालखी सोहळा करतोय. परंतु उष्णतेची तीव्रता इतकी प्रचंड आहे की वारकऱ्यांना उष्णतेने त्रास होऊ नये याबाबतच्या उपाययोजना करण्याचं खरं जबाबदारी ही प्रशासनावर, संस्थांवरती आणि सर्व घटकांवरती आहे. त्या जबाबदारीच्या अनुषंगाने आपण आवश्यक त्या सर्व उपाययोजना केलेल्या आहेत. त्या उपाययोजनामध्ये कोणत्याही प्रकारची कमतरता राहू नये याबाबतच्या काळजी सर्वांनी घेतलेली आहे.
पालखी मार्गामध्ये काही बदल झालेला आहे का? रिंगणाचे ठिकाणं काही बदललेले आहेत का यावर्षी?
पालखी महामार्ग आणि रिंगणाची ठिकाणं बदललेली नाही आहेत. रिंगणाची ठिकाणंही तीच आहेत. पालखी महामार्ग जो आहे तोही तोच आहे. फक्त एक असं झालेलं आहे की महामार्गाची कामं सुरू असल्यामुळं काही ठिकाणी पुलांची कामं सुरू आहेत. त्यावेळी जिथं बाजूच्या अरुंद रस्त्यातनं आपल्याला मार्गक्रमण करावं लागणार आहे. परंतु महामार्ग पुरा झाल्यानंतर निश्चितच वारकऱ्यांची चाल त्या ठिकाणी सोपी होईल.
लाखो भाविक या सोहळ्यामध्ये सहभागी होतात. या सोहळ्याच्या माध्यमातून कुठला असे उपक्रम यावर्षी राबवले जाणार आहेत का?
आपण संस्थांच्या माध्यमातून देखील काही उपक्रम राबवत असतो. काही एन जी ओंना देखील आपण विनंती केलेली आहे. त्या अनुषंगाने उन्हाची तीव्रता विचारात घेऊन O R S, Glucon D आणि पाण्याची उपलब्धता पुरेशी रस्त्यामध्ये व्हावी या दृष्टीने संस्थान स्वतः, त्याचबरोबर काही स्वयंसेवी संघ संस्था या देखील पाण्याचं, ओ आर एसचं आणि ग्लुकॉन डीचं वाटप रस्त्यामध्ये करणार आहेत.
आरोग्याच्या दृष्टीने वारकऱ्यांसाठी तुम्ही काही सरकारकडे काही सरकारला सूचना वगैरे केली आहे का याचं?
आरोग्याच्या दृष्टीने जर म्हणायचं झालं तर आपण स्वतः जे वारकरी सोहळ्याबरोबर चालणारे वारकरी आहेत त्यांचा इन्शुरन्स उतरवलेला असतो. यावर्षी तो इन्शुरन्स उतरवलेला आहे. आणि आरोग्याच्या दृष्टीने आपण जर पाहिलं तर प्रत्येक विसाव्याच्या ठिकाणी काही कॉट आणि आरोग्य अधिकारी आपण त्या ठिकाणी शासनाला विनंती केली होती, शासनाने देखील ती मान्य केलेली आहे. त्याप्रमाणे वे वेगवेगळ्या टप्प्यावरती आरोग्य अधिकारी आपल्याला उपलब्ध असतील.
लेट्सअप मराठीच्या माध्यमातून दिंडी मालकांना आणि वारकऱ्यांना तुमचं काय आव्हान असेल?
हा आनंदाचा सोहळा आहे, अत्यंत आनंदात पार पडला पाहिजे. त्यामुळे वारकऱ्यांनी सोहळ्याच्या अनुषंगाने उष्णतेची तीव्रता विचारात घेऊन पुरेसं पाणी पिलं गेलं पाहिजे त्याच्याकडून, आणि स्वतः देखील ग्लुकॉन डी किंवा ओ आर एस असे आपल्याबरोबर ठेवलं पाहिजे. जिथं कुठं आवश्यकता असेल त्या ठिकाणी संस्थान आपल्याबरोबर निश्चित आहे, याबाबतची मात्र खात्री बाळगावी. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी महाराज. महाराज तर हे होते विकास महाराज ढगे, जे की सोहळा प्रमुख आहेत, ज्यांनी की या सोहळ्याची जबाबदारी त्यांच्यावर आहे. वारकऱ्यांची काळजी त्यांना घ्यायची असते, त्यामुळे त्यांनी दिंडी मालक, वारकरी आणि सरकारला सूचना केलेल्या आहेत आणि वारकऱ्यांना आवाहन केलेलं आहे, पुरेसं पाणी घ्या, आपल्या आरोग्याची काळजी घ्या. अशाच वारीच्या पुढील अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहू. आपण पाहत राहा letsupp Marathi. Vishnu Sanap, letsupp Marathi, Alandi देवाची.